पुण्यातील नामांकित रुबी हॉल क्लिनिकमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालेल्या महिलेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देताना गंभीर निष्काळजीपणा झाल्याचा आरोप समोर आला आहे. या प्रकरणी अखेर कोरेगाव पार्क पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून रुग्णालयातील शवगृह प्रभारी आणि डेड बॉडी हँडलिंग स्टाफवर मृतदेहाची विटंबना केल्याची तसेच माहिती दडवल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. अकलूज येथील सुनीता भगत, वय सत्तावीस वर्ष, यांचे एकोणावीस जानेवारी रोजी रात्री उपचारादरम्यान निधन झाले. मृत्यूनंतर नातेवाईकांनी मृतदेह रात्री शवागारात ठेवण्याची विनंती केली होती. मात्र दुसऱ्या दिवशी दुपारी चार वाजेपर्यंत रुग्णालय प्रशासनाकडून गेटपास देण्यात टाळाटाळ करण्यात आल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. अखेर मोठ्या वादानंतर मृतदेह रुग्णालयाच्या शवागारातून न देता बाहेरून आलेल्या खासगी रुग्णवाहिकेतून नातेवाईकांसमोर आणण्यात आला. त्यामुळे मृतदेहाची योग्य प्रकारे हाताळणी झाली नसल्याचा आणि गंभीर निष्काळजीपणा झाल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आलाय. या दरम्यान रुग्णालय प्रशासनाने कोणताही गैरप्रकार घडला नसून पोलिसांच्या उपस्थितीतच मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आल्याचं स्पष्टीकरण दिलंय. मात्र तक्रारीची दखल घेत कोरेगाव पार्क पोलिसांनी शवगृह प्रभारी आणि हँडलिंग स्टाफ विरोधात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. The police news bureau, Pune.